आज होता शुक्रवार म्हणून विदर्भातलं असं झणझणीत मटण, त्यासोबत बनवल्या भाकरी. काल मला खरं खरं सांगा कोणी कोणी मिस केलं, कारण की काल मी ब्लॉग अपलोड केला नाही, कारण की काल सकाळपासूनच मला जरा कणकण होत होतं आणि माझं डोकं सुद्धा दुखत होतं. त्यामुळे मी ना माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवर व्हिडिओ पोस्ट केला नाही फेसबुकवर, आणि ब्लॉग पण अपलोड केला नाही. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर इथे आहे शुक्रवार, शुक्रवारचा ब्लॉग आहे जो मी काल एडिट केला नाही, त्यामुळे हा आज अपलोड होतोय. सकाळी भाऊजी आणि नवरोबा आपल्या ड्युटीला निघून गेले, त्यामुळे चिकन मटन आणायला कोणीच घरी नव्हतं. आणि माझ्या जीवीला तर एवढा चवणा आहे, दोन दिवस झाले की मला काही ना काही चिकन मटन पाहिजेच. तर मग काय, गेल्या संडेला मी आणले होते झिंगे. चला म्हटलं आता झिंग्याची चटणी करूया. खूप सारे कांदे कट करून घेतले, कारण की झिंग्यामध्ये कांदे फार चांगले लागतात. मी जास्त तामझाम करत नसते. झिंग्याची चटणी बनवायची असली तर फक्त कांदे आणि थोडेसे कट करून लसूण टाकते, त्यासोबत हळद, मीठ, तिखट अशीच पद्धत असते माझी झिंगे बनवायची. तर हे झिंगे मी आधी भाजून घेतले, त्यानंतर दोन तीन पाण्याने धुवून काढले, मग ॲड केले आपल्या पॅनमध्ये. तर अशा रीत्या आपल्या झिंग्याची चटणी तयार झाली. त्यासोबतच मी डाळीची पण भाजी बनवलेली रश्श्याची. असं काम करता करता ते काम अर्धवट सोडून मला बिट्टूला आणायला जावं लागतं. तेवढं तरी बरं झालं, बिट्टूची स्कूल फक्त पाच मिनिटावर, मी चालत जरी गेली तरी पाच मिनिटं लागतात, जर का स्कूटीने गेली तर अगदी दोन मिनिटंच लागतात. पटकन स्टॉल बांधून घेतला, कारण की ऊन खूप आहे बाहेर, आणि निघाली मी बिट्टूला आणायला.
तू बॅट गेला, मी गुड गेला.
तू बॅड गर्ल आहेस, मी गुड गर्ल आहे. स्कूलमध्ये येताना भरपूर दुकानं लागतात, तर रोज बिट्टू काही ना काही मागते. आल्या आल्या सर्वात आधी मी जेवण घेतलं, कारण खूप भूक लागली होती. काकडी दिसल्याबरोबर बिट्टू डायरेक्ट प्लेटवर येऊन टपकली. खाली बसण्यासाठी तिने मस्त आसन पण टाकलं तिला, कारण की आता थंडी लागते ना. माझं झाल्यानंतर मीनू पण जेवायला बसली, तिने पण काकडी घेतलीच होती. मग बिट्टू तिच्या याच्यामध्ये पण भिडली. इथे एक दोन ठुमके लावले, त्यानंतर किचन आवरायला घेतलं, कारण किचन मी जरा तसंच ठेवत असते, कारण गॅस ओटा ओला असतो आणि ओल्या गॅसवर जर आपण पाणी टाकलं तर ते लगेच खराब होतात, ज्या शिगड्या असतात ना त्या. चार पाच दिवस झाले होते किचनची जी खिडकी आहे त्यामधून पण जरासा हात वगैरे काही घेतला नव्हता. त्यानंतर खिडकी पण घासून घेतली, कारण की तीन चार दिवस जर मी ती खिडकी पुसून घेतली नाही तर खूप चिकट होते. तिथे आमची तेलाची बॉटल, त्यासोबतच चपातीला जे आपण तेल लावतो त्याची वाटीसुद्धा तिथे ठेवलेली असते, त्यामुळे ती खिडकी जरा जास्त चिकट होते, म्हणून वारंवार तिथून हात घेत असतो. जर कदाचित लक्ष नाही राहिलं तर चार पाच दिवसांनी पण पुसून घेते, तेवढीच मग ती खिडकी स्वच्छ दिसते आणि चिकट पण होत नाही. तशी तर साफसफाई करायची इच्छा आणि वेळ दोन्ही नसतो, पण जर का वेळ मिळाला आणि इच्छा झाली पूर्णच क्लिनिंग करून घ्यायची.
जोकर काढते मी.
जोकर करते बघू. हम्म. जर का तुम्हाला टॅटू वगैरे बनवायचा असेल तर त्या टॅटू वगैरे बनवताना तुम्हाला जास्त खर्च करायचा नसेल, कमी पैशात करायचा असेल, पैशाची बचत करायची असेल तर तुम्ही आ, बघा, हा बघा हा टॅटू बनवला माझ्या मुलीने.
हे बनवला आता बघ, बनवला बनवला बघा. नाही, जोकर बनवला.
जोकर आहे का हा?
हो.
ओके, मला हा जोकर कमी आणि हनी बी जास्त दिसते, पण असो तिला असं वाटते की तो जोकर आहे त्याचे.
अरे भूत आहे.
भूतमन.
तर तुम्ही अशा रीत्या कमी खर्चामध्ये टॅटू बनवू शकता.
आता तुझा डोकं आईस बन.
आता आमच्या हां आता आमच्या डोक्यावर पण टॅटू बनवणं सुरू आहे.
लागते.
आ आता काय बनवताय रे? आता काय बनवणार आहेस?
टिकली.
टिकली बघू. नाही लागली ग टिकली, त्याला नाही लागली टिकली. बघ दिसत पण नाहीये टिकली कुठं लावलीस बघ.
खायला लावते.
नको ही नको हटव, ही राहू दे त्याच्या बाजूला.
आईस.
टिकली नाही काढायची. आपण कुठे आलेलो?
पिकनिक.
पिकनिक स्पॉट्सवर आलेलो आम्ही. काय खातोय आता आपण? काय आहे हे?
बट
बट नाही, नट्स.
नास गोडीनस.
हा गोळी नाच नाही. अरे मला नाही शेअर केला, एकटीच खातेस.
तुम्हाला कळते
मी तर खाऊन घेतलं. हे आहे माझ्याकडे दुसरं.
ना. ओले खराब.
हे तर इथे आमच्या दोघींची सुरू आहे पिकनिक. सर्व कामं राहू दिले आम्ही, पण आमची पिकनिक.
हे घे ऍपल.
नो नो नो, तू खा.
काय कमी वर माझं तू झोप, आराम कर थोड्या वेळाने.
हा आता बिट्टू झाली आहे टीचर आणि मला बिट्टू शिकवत आहे. मी खूप हुशार विद्यार्थी आहे तिची. आणि ती तो भिंत आहे ना, तो आमचा व्हाईट बोर्ड आहे, त्यावरती मला शिकवत आहे.
अच्छा झोप.
आता काय शिकवणार आहे टीचर?
हे
काय आहे ते? अच्छा मला सांग ना काय आहे ते.
असा टुलियाचा उलटा, मग इथे असं करायचं, मग इथे
हा ओके, स्टँडिंग लाईन द्यायची.
असं करायचं, मग असं करायचं.
हा स्लीपिंग लाईन. ओके, काय झालं मग ते काय म्हणतात त्याला?
गेला कसे खरबूज.
Yes, very good.
आता
आता काय म्हणायचं? पहिला आम्ही काय शिकलो? सर्वात आधी आपण काय शिकलो ते मला दाखव.
हे बघ सर्कल.
नो नो, सर्वात आम्ही हे शिकलो. कुठे आहे ते?
आता सर्कल बनायचं.
अरे अरे थांब ना.
हे सर्कल.
स्मॉल स्मॉल अल्फाबेट दाखव मला. स्मॉल अल्फाबेट शिकलो ना आपण आधी?
हा हे.
हा हे आम्ही स्मॉल अल्फाबेट शिकलो. ते बिट्टूनेच लिहिलेत सर्व. जी एफ
नाही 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 रोली.
हा रोलीने लिहिलेत पूर्ण. तिथे एफ पर्यंत तिने स्मॉलचे लिहिले अल्फाबेट.
आता लिहायचा कर इथे असं लिहायचं मोठा कर.
आता ते कंटाळा आला म्हणून मग ख. अच्छा मग कंटाळा आला तिचा, मग तिने ते कॅन्सल केलं.
मग इथे हे छोटा आहे, हे मोठा आहे.
आता ख लिहिणं सुरू आहे.
मम्मी
आता पहिला कबूतरवाला क लिही. आता बिट्टू लिहित आहे व्यंजन.
आता
काय लिहित आहे बिट्टू?
वन रोली टीचर म्हण.
अरे सॉरी सॉरी, रोली टीचर लिहित आहेत आता व्यंजन.
नाही वन नाही circle alphabet.
मग circle alphabet. Okay okay, capital alphabet. अरे ये तो ट्रायंगल बनाया.
आता लक्ष दे बोटवर.
हा, बोर्डवर लक्ष देत आहे मी. तुम्ही लिहा फक्त, टीचर तुम्हालाच काही येत नाही आणि मला शिकवताय.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
आता आपली तयारी पण करायची आहे, ट्युशनला जायचं आहे आपल्याला. ते बघ कोण आवाज देत आहे.
ते नाटक करते ना, तुला ऐकू आलं होतं ना, मुद्दाम करते ना तू? आ
शिपकली
छिपकली का तू? आ, खा रे छिपकली को.
रोल टीचर मान.
टीचर बिट्टू टीचर.
हम्म रोली टीचर, रोज टीचर आहे का बिट्टू? तुला काही येते का? तू स्वतःला टीचर म्हणत आहेस.
थांब, इथे लिहायचं.
बघू काय लिहितेस, काय लिहिलं बघू, मला दिसलं पण नाही.
One eight eighteen one eight.
One eight eighteen, okay.
आता लिह, एवढं मोठा अभ्यास कर.
हो, जोरात करू का?
हा,
One eight eighteen.
one eight eighteen one nine nineteen.
Next one nine nineteen.
जोरात नको हॅलो.
<laughs> तूच तर
तू साला भोळा दिखता है लेकिन है एकदम होशियार हो.
म्हणाली मला जोरात म्हण.
क से कबूतर मन.
हा, कसे कबूतर, सॉरी सॉरी, कसे कबूतर.
हॅलो बोल. क से कबूतर.
कधी कधी मी बिट्टूला अशा मस्तीमध्ये शिकून घेत असते, नाही तर ती कसं तिला जवळ घेऊन जर तिचा अभ्यास घेतला ना तर ती करतच नाही फारसा. करायचं असलं तर दोन तास लावते. मग असं मी तिला शिकवते पण तिच्यासोबत मस्ती पण करते. खूप वेळ तिच्यासोबत मी टाइमपास मस्ती केली. आता तिचा टायमिंग झाला होता ट्युशनचा, तिची तयारी केली आणि तिला दिसलं मस्तपैकी हे फूल जे घेऊन जात आहे ती तिच्या ट्युशनला. इथे आमच्या सासूबाई ज्वारी नीट करून घेत आहे, कारण संध्याकाळी मटणासोबत बनवायचे आहेत भाकरी. तिला ट्युशनमध्ये सोडून मी घरी आली, केली संध्याकाळची माझी तयारी. त्यानंतर किचनमध्ये आली. सर्वात आधी मिस्टरांनी आणून ठेवलं होतं मटण, ते स्वच्छ धुवून घेतलं. इकडे सासूबाई त्यांच्या गोष्टी पण सांगत होत्या, त्या पण ऐकत होती. आता हा डान्स बघून तुम्ही म्हणसाल या बाईच्या अंगात कोणतं वारं घुसलं, तर माझ्या अंगात कोणतं वारं वगैरे काही घुसलं नाही. <laughs> आज माझी खूप इच्छा झाली होती डान्स करायची, कारण सतत आपल्याला एकच काम असतं, उठायचं, कामाला लागायचं, स्वयंपाक करायचा, कपडे धुवायचा, आणि नेहमी आपण सिरियसच असतो. एवढं सिरियस होऊन आपलं जीवन काय जगायचं, मस्त मज्जा मस्ती एन्जॉय करत जगायचं. जियो तो एक पल ऐसे जियो जैसे की आखरी हो, कारण की आजकाल जीवनामध्ये काय होईल सांगता येत नाही, त्यामुळे जगून घ्या. मी मटणाची भाजी धुत आहे तोपर्यंत सासूला म्हटलं तुम्ही मेथी वगैरे तोडून द्या. भाजी धुवून घेतली. त्यानंतर इथे फोडणीची तयारी केली. फोडणीमध्ये मी एक टोमॅटो आणि त्या एक कांदा, हळद, मीठ आणि मेथीची भाजी. इथे तुम्ही बघू शकता बिट्टूने माझ्या हातावरती किती किती करून ठेवलेलं आहे. आता इथे जे मी तुम्हाला दाखवलं ते तिने माझ्या हातावरती दोन कॅट बनवलाय. एक म्हणाली तू आहेस आणि एक पप्पा.
तसं तर आज मटणाची भाजी लवकर आणली होती, त्यामुळे मला अजिबात इच्छा नव्हती कुकरमध्ये ते शिजवून घ्यावी. आणि मला कुकरमधली भाजीसुद्धा आवडत नाही, मला ती कढईमध्ये शिजवलेली किंवा पातेल्यामध्ये शिजवलेलीच भाजी आवडते आणि त्याची टेस्टसुद्धा वेगळी लागते. तुम्ही एकदा करून बघा. कढईमध्ये मटण शिजवलं किंवा पातेल्यामध्ये मटण शिजवून जर तुम्ही घेतलं त्याची टेस्ट खूप छान लागते कुकरमध्ये शिजवलेल्या मटणापेक्षा. दुपारी सासूबाईने ज्वारी जी आहे ती नीट करून घेतली होती, फक्त ती चक्कीमध्ये लावायची राहिली. घरी चक्की असण्याचे खूप फायदे असतात, दुसरीकडे जायची गरज पडत नाही, कधीही आपण चक्की लावू शकतो. दोन तीन मोठे कांदे घेऊन इथे मी मसाला प्लेटमध्ये काढून ठेवला, म्हणजे तो मिक्सरमधून काढायचाच होता, फक्त मी बाजूला सर्व साहित्य एकत्र करून ठेवून दिलं. मटण पण शिजवून घेतलं. आता घेतली बाजाराची पिशवी, जाणार होती भाजीपाला आणायला. त्यानंतर आर्यन बाहेरून आला, आम्हाला सांगत होता किंवा आपल्या अकोल्यामध्ये बिबड्या आलाय म्हणून कोणाला तरी दिसला. बच के रहना फिर बेटा,
आपण उडत थोडी आता.
बिबट्या आ गया. चला अरुण,
मी येतो. कुठं चालली?
भाजीपाला आणायला जातोय, येतोयस का? झोला लेके गाड़ी पे हो के सवार आया है दुल्हा राज. घेतली बाबा पिशवी, ज्याच्यासाठी चाललं तेच घेणार ना आता, नाही तर काय शॉपिंगला जातोय. हमारे नसीब में कहा कोण. थोडासा भाजीपाला घेतला, त्यानंतर निघालो घराकडे. घराकडे येताना मस्त चायनीजचा वास येत होता. मिस्टरांना म्हटलं काहीतरी खाऊया. मी असं म्हटल्यानंतरही त्यांनी उत्तर दिलं नाही, त्यामुळे मी समजून गेली मुझे कुछ मिलने वाला है नहीं.
सही पकडे हैं.
घरी आल्याबरोबर मटणाला फोडणी दिली आणि असं झणझणीत आणि तिखट बनवलं ना, त्यासोबत होत्या गरम गरम भाकरी. आज तर काय मजाच येणार होता जेवणामध्ये.
असं हो.
टकली करणार आहे ती आता.
चुपचाप बसा सांगावा. तुम्ही आता बडबड नाही करणार. मी मुलांची हेअर कट करताय.
ओके टीचर, आम्हाला हळू सांगा ना, आम्हाला ऐकायला येते.
सावकाश सांगा टीचर, एवढं जोरात नाही.
अच्छा,
हम्म.
इथे कोणी बघणार नाही. नाही, मी नाही बघणार, तू बघणार आहे.
मी बघणार. हो,
थांब, तुला मी तुझा फेस वर टाकली करणार आणि
माझ्या फेसवर टकली, माझे फेस टकलीच आहे. <laughs> झाली नाही का टकली?
कट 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 नाही.
<laughs> टकली झाली. अरे ते पार्लरमध्ये नाही करत का असं लावतात ते, बरोबर आहे
टीचर.
हा.
तिचं. इथे यांची मस्ती सुरूच होती, तेवढ्यात मीनू सुद्धा ड्युटीवर आली. मग काय यांची नाटकं सुरू झाली दोघींची पण इथे.
सांग.
शुभ पिते का तू? शुभ शुभ जा आईला मग थोडस शुभ जा जा पटकन.
चुप आहे.
आज आई आईकडे जा.
बाबा चुप.
तर असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.